नमस्कार, mudda.com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आता हिवाळी अधिवेशन झालं आहे आणि हिवाळी अधिवेशनामध्ये भरपूर प्रमाणामध्ये घोषणा केलेल्या आहेत की शेतकऱ्यांना लवकरात लवकर कर्जमाफी मिळणार. परंतु शेतकऱ्यांना अपेक्षा आहे की जी जूनच्या आधी घोषित केलेली कर्जमाफी आहे त्याच्यामध्ये कोणते शेतकरी आहेत, कोणत्या शेतकऱ्यांना हे निकष लावून ही कर्जमाफी मिळणार आहे. कारण प्रत्येक शेतकऱ्यांना वाटतं आता ही कर्जमाफी मिळाल्यानंतर माझे जो काही बोजा आहे, माझ्यावर जे कर्ज आहे ते नील झाल्यानंतर मी कुठंतरी त्या कर्जापासून मुक्त होईल. आणि हे जे महायुतीचं सरकार आहे, ज्या महायुतीच्या सरकारनं हा शब्द दिलेला आहे तो नक्कीच पूर्ण करतील आणि शेतकऱ्याच्या जीवनामध्ये सुख समाधान येईल अशा प्रकारचं प्रत्येक शेतकऱ्याला ह्या हिवाळी अधिवेशनामधून अपेक्षा होत्या. त्या अपेक्षा शेतकऱ्याच्या पूर्ण झाल्यात का? शेतकऱ्याला तशाप्रमाणे त्या ठिकाणी बळ मिळालं आहे का? आणि शेतकऱ्यांना जी अपेक्षा सरकारकडे ठेवली होती त्याप्रमाणे शेतकऱ्याला ती मिळणार आहे का? मित्रांनो, चला तर हाच विषय घेऊन तुमच्यासमोर आलेलो आहे. तुम्ही जर तुर्तास माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, बरेच दिवस झाला आपण व्हिडिओ टाकला नव्हता, कारण आपल्या काही घरेलू घरच्या कामामध्ये आपण ते करू शकलो नाही. तुम्ही पाहू शकता महाग स्प्रिंकलर चालू आहे. घरचे खूप भरपूर असे कामं पाठीमागे असतात, त्याच्यामुळे आपल्याला वेळ मिळत नसतो, कारण आपण शेतकऱ्याची जात आहे आणि शेतकऱ्याच्या जातीचं काम कधीही सरत नाही. तेच वेळात वेळ काढून आज व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, आता हिवाळी अधिवेशन झालं, शेतकऱ्यांना अपेक्षा होती की कर्जमाफी मिळणार आहे, कर्जमाफी मिळणार आहे. परंतु कर्जमाफी जी आहे ती कर्जमाफी तुर्तास तरी कुणाच्या पदरामध्ये पडलेली नाही. जी हायकोर्टाने निर्देश दिलेले आहेत की 2018 आणि 2017 साली जी कर्जमाफी, 19 साली जी कर्जमाफी तुम्ही जाहीर केली होती ती तात्काळ करा, अशा प्रकारचे कोर्टाचे निर्देश दिलेले आहेत. मग लोकांना वाटतंय तात्काळ कर्जमाफी होणार, तात्काळ कर्जमाफी होणार, मग ती कुणाची होणार? तर ज्या शेतकऱ्यांना त्यावेळेस कर्जमाफी जाहीर झाली होती आणि त्या शेतकऱ्यांना अद्याप देखील कर्जमाफी झाली नाही, अशा प्रत्येक शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्याचा निर्देश औरंगाबाद खंडपीठानं म्हणजे संभाजीनगरच्या न्यायालयानं दिलेले आहेत. मित्रांनो, जे काही आता चाललेलं आहे, जे काही होत आहे, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कर्जमाफीची घोषणा केलेली असं तुम्हाला वाटत असेल, परंतु सरकारला तुम्ही आठवण करून देतो की सरकारने जाहीर केलं होतं की ज्यावेळेस आमचं सरकार येईल त्यावेळेस तुमची कर्जमाफी करू. मात्र ज्यावेळेस सरकार आलं, लाडकी बहीण योजना चालू झाली आणि 2100चा वायदा असेल, संपूर्ण कर्जमाफी असेल, अशा प्रकारचे भरपूर वायदे त्या ठिकाणी केले होते. परंतु ज्यावेळेस लाडक्या बहिणीला 2100 देण्याचं पुढे आलं त्यावेळेस त्यांनी बी सांगितलं की 2100 आम्ही देऊ शकत नाहीत. मित्रांनो, अशा प्रकारचे बऱ्याच गोष्टींना त्यांनी खोडा घातला आणि त्या ठिकाणी नाहीच उत्तर पुढे केलं. परंतु मित्रांनो, आता सांगण्याचा उद्देश हा आहे की लवकरात लवकर ही कर्जमाफी जाहीर करून आता जे निकष आहेत ते फेब्रुवारी मार्चपर्यंत येतील आणि मार्चच्या नंतर लोकांच्या याद्या लागायला सुरुवात होतील. कारण आता थकीत आणि चालू बाकीदार हे दोन्ही म्हणतायत की आपली कर्जमाफी झाली पाहिजे, परंतु कर्जमाफी कुणाची करायची, कशाची करायची? कारण आता अल्पभूधारक आणि बहुभूधारक हा मोठा प्रश्न सरकारसमोर आहे. कारण 2019च्या आधीची कर्जमाफी आणि आत्ताची कर्जमाफी इतक्या लवकर कर्जमाफी देणं शक्य नाही अशा प्रकारचं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलं होतं. मात्र जे बच्चूभाऊ कडू यांचं आंदोलन नागपूरमध्ये झालं त्याला अनुसरून त्या ठिकाणी त्यांनी ठरवलं की आता कर्जमाफी द्यावा लागेल, शब्द द्यावा लागेल. त्यांनी सांगून टाकलं की 2026 जूनच्या आधी लोकांच्या खात्यामध्ये कर्जमाफीची रक्कम केली जाईल, त्यांना कर्जमाफी केली जाईल. अशा प्रकारचं जेव्हा आश्वासन राज्य सरकारनं त्यांना दिलं तेव्हा बच्चूभाऊ कडू यांनी मुंबईला शिष्टमंडळ घेऊन त्या ठिकाणी आंदोलन स्थगित केलं. अशा आंदोलनाला बरेच लोक म्हणाले की ते आंदोलन फ्रॉड आहे, त्या ठिकाणी आंदोलन केलेलं योग्य नाही. परंतु जे आंदोलन झालेलं आहे त्या आंदोलनामध्येच कुठंतरी यश दिसलेलं आहे. मग बघूया आपण जूनपर्यंत किती लोकांची कर्जमाफी होती असं लोकांना वाटत होतं, परंतु आता मार्चमध्ये ज्या याद्या निघणार आहेत त्याच्यामध्ये प्रत्येक थकीत जो शेतकरी आहे, जो शेतकरी थकीत आहे, RBIचा रूल आहे म्हणा की त्या ठिकाणी जो थकीत असेल त्याचीच कर्जमाफी करता येते. त्याच्यामुळे RBIच्या रूलनुसार थकीताची कर्जमाफी लवकरात लवकर करण्यात येणार आहे. मित्रांनो, तुम्ही थकीत आहात का मला कमेंटद्वारे कळवा आणि तुमची रक्कम किती ते पण कळवा, मी त्याच्यावर नक्कीच व्हिडिओ बनवल. धन्यवाद.